येताना नसतं कोणीच कधी. एवढे लोक सोबत असायला मरावं लागतं स्वतः आधी. एवढे लोक सोबत असायला मरावं लागतं स्वतः आधी. कवितेची उधळण करत असताना, कवितेची उधळण करत असताना सोनवणे सरांची स्थिती काय असेल? कवितेची उधळण करत असताना सोनवणे सरांची स्थिती काय असेल? एकदा कधीतरी वळून बघा, त्यांच्या प्रपंचाची गती काय असेल. एकदा कधीतरी वळून बघा, प्रपंचाची गती काय असेल. वेदना स्वतःच्या झाकून जगाला काहीतरी द्यावं वाटतं. वेदना स्वतःच्या झाकून जगाला काहीतरी द्यावं वाटतं आणि जगाकडून फक्त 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 प्रेमच घ्यावं वाटतं. बोलण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे, बोलत राहील. बोलण्यासारखं खूप आहे, बोलत राहील. मनाला असं वाटतं ते करून ठेवलेलं कोण खाईल? मग ते करून ठेवलेलं कोण खाईल? प्रत्येकाच्या मनात एकच विचार आहे, मी आता उपाशी आहे. आणि मला असं कळालंय उडत उडत की भातासोबत लापशी आहे. कळालं असं भातासोबत. तुमच्यामधला कवी मी पाहिला, पण पाहता पाहता गायकही पाहिला. हे कविता गात होते, हे गायक आहे. हे कविता गात होते, हे गायक आहेत आणि माझ्या दृष्टीनं हे माझ्यापेक्षा लायक आहे, माझ्यापेक्षा लायक आहे. अशीच नसते येत कविता, अशीच नसते येत कविता. त्याला खोलीत बसावं लागतं, खोलीत बसावं लागतं, खोलीत बसावं लागतं. काय ते? अशीच नसते येत कविता, त्याला खोलीत बसावं लागतं, खोलीत बसावं लागतं आणि खोलीत बसावं लागतं. हा, असं आहे, असं. पहिल्या खोलीत तुम्ही सगळे बसलात, पहिल्या खोलीत तुम्ही सगळेच बसलात, दुसऱ्या खोलीत ज्ञानदेव आहे. पहिल्या खोलीत आपण सगळे बसलो. दार लावून बसणं म्हणजे खोलीत बसणं नाही, डेप्थ ज्याला म्हणतात, डेप्थ. म्हणून एक लक्षात घ्या, डेथ होने से पहिले डेप्थ को पहचान. मरायच्या अगोदर हे सापडलं पाहिजे. मेल्याच्या नंतर जी विनम्रता येते ती विनम्रता आली पाहिजे.
लक्षात येते? विनम्रता ही मना विना. अरे राजाओ, तुम्हाला सांगू, झुकता वही है जिसमें जान होती है, आकड़ तो मुर्दे की पहचान होती है. कोण आहेत तुम्ही? किती लांबून गेले तुम्ही, किती भारी आहे. काही जणांना वाटलं काय ते छोट्या कवितेचं उद्घाटन आहे, तिथं कशाला जायचं? माणसं सांभाळा राजाओ, माणसं सांभाळा. अजूनही भरलेल्या ताटाच्या शेजारी कावळ्याचा उपास आहे, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. इतकं चांगलं जगलं पाहिजे की मेल्याच्या नंतर निवदा पुढे कावळं नाचले पाहिजेत राजा. लक्षात घ्या. माणसंच येतात सोबत, कोणी येत नाही. शेर को सुनाता हूं, सुनो. हम तुम्हारे गम के पास बैठे थे. हम कविता ऐकताना असं मेल्यासारखं बसत नाही, फ्रेश होता लोक. त्या कवीला बी मूड आला पाहिजे. असे बसले होते, मला मी बघत होतो हे लोक. तुमची उदासी तुम्ही तुमच्या जवळच ठेवा. तुमची हे शेर आहे का अगोदर? हम तुम्हारे गम के पास बैठे थे, हम सर तुम्हारे गम के पास बैठे थे तो दूसरे गम उदास बैठे थे. और वही लोग इम्तिहान में पास हुए जो तुम्हारे आसपास बैठे थे. दुसऱ्याचं बघून, दुसऱ्याचं बघून खूप जगावं वाटतं, दुसऱ्याचं बघून खूप जगावं वाटतं, पण कुणाला तरी काय एकदा जगून बघावं वाटतं. बघून जगणारी खूप आहे, जगून बघणारी सापडतच नाही. बघून जगणारी खूप आहे, जगून बघणारी सापडतच नाही. किती बोलू तुमच्या सोबत? हो सर, हे जे माझे भावंड आहेत ना, हे मला इथं जोश आला, मला मी लय भानगडीत पडत नसतो. बरं, आता इथं उभं राहून बोलायचं काय? आता कवितेचं संमेलन आणि पुन्हा आपलं चिंतन सांगायचं कुठं? हे काय कीर्तनाचं व्यासपीठ आहे? सगळंच सगळ्याला सगळ्या क्षणी जमत नसतं, असं आहे ते. सगळंच सगळ्याला सगळ्याच क्षणी जमत नसतं. आणि खूप वेळ मी तुमचा घेणं हे तुम्हालाही आता जमत नसतं. वाणीला आता विराम द्यायचा आहे, वाणीला आता विराम द्यायचा आहे, पोटालाही आता आमच्या आराम द्यायचा आहे, पोटालाही आता आमच्या आराम द्यायचा आहे. थोडेसे भाताचे शीत लापशीच्या सोबत आत जातील आणि दात आणि जीभ ओठ त्याच्याकडे पाहत राहतील. ओठ याच्यामध्ये पाहत राहतील. अडचण ही आहे, अडचण ही आहे की का बोलावं, अडचण ही आहे का बोलावं, अडचण ही आहे की काय पाहावं, अडचण ही आहे काय पाहावं. बोलूच का थोडे एक मिनिट आता मग जसं.